आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुका पांडोझरी येथेआर.पीआय विधानसभा अध्यक्ष श्री.सुभाष कांबळे सर यांच्या नेतृत्वाखाली व सर्व गावकऱ्यांच्या वतीने आंबेडकर चौक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती लोकनियुक्त सरपंच नामदेव पुजारी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अण्णासाहेब गडदे, उपसरपंच मलेशिया गडदे, माजी सरपंच मुराप्पा कांबळे, ओबीसी जिल्हाध्यक्ष हनुमंत गडदे, सामाजिक कार्यकर्ते मारुती बाबर, असीम पीर मुल्ला सर, माजी सरपंच शंकर काकाडकी, सामाजिक कार्यकर्ते रवी चव्हाण, मेजर पुंडलिक कांबळे व बंडा क्षीरसागर, सतीश बिराजदार सर, माजी सदस्य हनुमंत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम गेजगे, श्रीमंत कांबळे, रमेश खांडेकर, चंद्रकांत पडोळकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
या सर्वांचा या ठिकाणी मी आणि सर्व गावातील पदाधिकारी, सर्व या पांडोझरी गावचे ग्रामपंचायत सदस्य व सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि सर्व शिक्षक वृंद व आमचे चिमुकले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं देखील मी या जयंतीच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करण्याचा एकच उद्देश आहे. आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेचे ते एक महान नेते होते. त्यांनी आपला भारत देशाला 26 जानेवारी 1950 रोजी 2 वर्ष 2 महिने आणि 18 दिवस अत्यंत चांगल्या पद्धतीनं संविधानाची निर्मिती करून त्यांनी 26 जानेवारीला संविधान या ठिकाणी प्राप्त केल्याबद्दल त्या आपल्या अखंड देशामध्ये तेवढंच नव्हे, अखंड या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या 14 एप्रिलला साजरी केली जाते. बाबासाहेब म्हणजे आपल्या एक धगधगत एक ज्वालामुखी असल्यासारखं त्यांनी आपल्या भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचं अस्पृश्य निर्मूलन करण्यासाठी, जातीभेद निर्मूलन करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्या भारतामध्ये असणारी जी स्त्री आहे, हे स्त्री ही फक्त चूल आणि मूल न करता वोट या नावाचं त्यांनी सुद्धा मंत्रिपदाचा राजीनामा देऊन अशा पद्धतीचा अनेक 14 सत्याग्रह असू दे, त्यानंतर नाशिकचं काळाराम मंदिर असू दे, अशा पद्धतीचं आपल्या सर्वांना सहकार्यांना सोबत.
घेऊन सत्याग्रह चळवळी करून आपल्या भारत देशामध्ये असणारी जी दलित समाज आहे, अस्पृश्य समाज आहे, SC असू दे, ST असू दे, OBC असू दे, या सर्वांना त्यांनी एक समान सर्वांना आरक्षण चांगल्या पद्धतीने देऊन एक चांगल्या पद्धतीने काम केल्याबद्दल आज आपण भारतामध्ये या अखंड जगामध्ये चांगल्या पद्धतीने बाबासाहेबांच्या या ठिकाणी जयंती साजरी करतोय. अशाच पद्धतीने आपल्या गावामध्ये सर्वांनी गुन्ह्यागाने गोविंदांना एकत्रित येऊन आज देखील आपण पण आपल्या देशाला किंवा आपल्या तालुक्याला, आपल्या राज्याला असं आम्ही सांगू शकतो की आपल्या गावात पण आपण बाबासाहेबांची ऋण आपण काहीतरी फेडतो म्हणून आपण या ठिकाणी जयंती या ठिकाणी साजरी करतोय. जास्त बोलण्यासारखं या ठिकाणी वेळ नाहीये. आता आपण ग्रामपंचायत सर्वांनी मिळून साजरी केलेला आहे, इथं पण करायचं आहे, परत तिथं आपल्या चौकात पण करायचं आहे. त्यासाठी मी एवढं यांना विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी अनुसंधान असू दे, असू दे, आपला सरपंच असू दे, हनुमंत गर्दे असू दे, सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या बाबासाहेबांना या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि मेणबत्तीच्या साहाय्यानं त्यांनी याचं जयंती साजरी करावं असं मी सर्वांना कळकळीची या ठिकाणी विनंती करतो.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.